नरेंद्र मोदींच्या कोरोना लसीतून उतराई व्हा, देवेंद्र फडणवीसांचं आवाहन. कोरोनामध्ये नरेंद्र मोदींनी लस दिली म्हणून आपण जिवंत आहोत, त्यामुळे लसीची उतराई म्हणून मोदींना साथ द्या, असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते SANGLI च्या कडेगावमध्ये बोलत होते. SANGLI लोकसभा निवडणुकीतील भाजपाचे महायुती उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारानिमित्ताने कडेगावमध्ये जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या सभेला कामगार मंत्री सुरेश खाडे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्यासह खासदार संजय काका पाटील आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना फडणवीस यांनी काँग्रेस इंडिया आघाडीवर निशाणा साधताना कोरोना लसीतून उतराई होण्यासाठी नरेंद्र मोदींना साथ द्या असं भावनिक आवाहन केलं आहे.
आज आपण पाहू शकतो, तुम्ही आठवा तो कोविडचा काळ. कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांकडे जाण्याची देखील चोरी होती. कोणाच्या मौत मिट्टीला देखील कोणी जात नव्हतं. एखादा मेला तर चार खांदे कुठनं मिळतील अशी अवस्था होती. आपल्यापैकी अनेकांनी आपल्या जवळचे लोक असे किड्या मुंग्यासारखे मरताना पाहिले. असं वाटत होतं की आता भविष्य काय. आणि जग म्हणत होतं एकशे चाळीस कोटीचा भारत आहे, किमान चाळीस पन्नास कोटी लोक तर आता या ठिकाणी मरतील, आता भारताला कोणी वाचवू शकत नाही. जगामध्ये चार देश होते ज्यांनी त्या ठिकाणी लस तयार केली होती. त्या देशांना वाटायचं की भारत आमच्याकडे येईल आणि भीक मागेल, आमच्या लोकांना वाचवण्याकरता आम्हाला कोविडची लस द्या. त्यांना माहिती नव्हतं या भारतामध्ये एक असा वाघ प्रधानमंत्रीच्या पदावर आहे की जो आपल्या लोकांना कसं वाचवायचं हे जाणतो. मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना सांगितलं तुम्हाला काय लागतंय ते देतो, संसाधनं दिली, रॉ मटेरियल दिलं आणि आपल्या देशामध्ये कोविडची लस तयार करून घेतली. एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा लस ही मोदीजींनी एक पैसा न घेता टोचली. बंधू भगिनींनो, आज आपण जिवंत आहोत, मोदीजींनी लस दिली म्हणून जिवंत आहोत. आपण जर ती लस घेतली नसती तर कदाचित या सभेला देखील जिवंत राहिलो नसतो. मोदीजींनी आज आपल्याला जिवंत ठेवलं आहे. मी मध्यंतरीच्या काळात मॉरिशसला गेलो होतो. त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण होतं. मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटलो. ते राष्ट्रपती मला म्हणाले, फडणवीसजी, तुम्ही माझा धन्यवाद मोदीजींपर्यंत पोहोचवा. मी म्हटलं कशाबद्दल धन्यवाद? म्हणाले माझा मॉरिशस जिवंत आहे कारण नरेंद्र मोदींनी आम्हाला कोविडची लस दिली, नाहीतर माझा मॉरिशस देखील जिवंत राहिला नसता. बंधू भगिनींनो, आज शंभर देश असे आहेत की जे शंभर देश या ठिकाणी सांगतात की आमचा देश नरेंद्र मोदींमुळे जिवंत आहे. माझं तर म्हणणं आहे, बाकी विकास बाजूला ठेवा, जान है तो जहान है. आज जिवंत आहोत तर मोदीजींच्या नेतृत्वामुळे. त्यामुळे यावेळी तेवढ्या एका कारणाकरता आपला आशीर्वाद जरी आपण मोदीजींना दिला तरी देखील त्यांच्या या खऱ्या अर्थानं आपल्याला दिलेल्या लसीच्या उपकारातनं आपण उतराई होऊ शकू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.